पवनचे पप्पा,
बर, काय म्हणते अर्पिता?
मी आज छानस नाव घेणार आहे बघा.
उखाणा घ्यायची तू?
हा, उखाणा घ्यायचा आहे.
बर बर, घे घे, सुंदर सुंदर छान छान असा घे उखाणा. झालं.
ऐका. हा, देवाने मला इतकं काही दिलं.
वा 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 वा.
देवाने मला इतकं काय दिलं, आता काय नको बास.
वा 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 वा. हा.
हा, एवढं सगळ्यात एकच गोष्ट इतकी दिली ना खास, ते म्हणजे
हा, वा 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 वा. हा.
आमचे पवनचे पप्पा.
असं म्हणते होय?
हा.
वा वा, क्या बात आहे. खरं जागा अर्पिता, माझं एवढं कौतिक करशील तुम्हाला वाटलं नव्हतं.
वाटलं नव्हतं ना?
हा, आता कौतिक करते खरंय, पण थोड्या वेळानं काय तर घडण्याची शक्यता आहे बघ.
हा, ते कस काय?
जरूर काय तर तू 100% तुझा काहीतरी बहाणा आहे मला काम करायला लावण्याचा. दाऱ्याकडे पाठवते काय मला असं वाटायला लागले बहुतेक आता.
चोराच्या मनात चांदणंच असतं सर.